हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
प्लीज मला तुम्ही सहकार्य करावं, मी तुम्हाला विनंती करते. रामचंद्र शिवराम बंगाळे यांची सून आहे. मी एक विधवा आहे. विधवा असताना मी इथे जे माझे विधवेचे कार्य काही कागदपत्र मी करायला आले तेव्हा मला कोणी साथ दिली नाही, लेकिन या मॅडमांनी एवढी साथ दिली आणि पूर्ण म्हणजे समजावून सांगितलं की त्यांची एवढी आभारी आहे की खूपच. आणि आता मी ज्या कामा ठिकाणी आहे तेथे मला रेग्युलर काम नाही आहे आणि एक मुलगी आहे मला, तरी सुद्धा माझ्या सासू सासऱ्यांना मला कधीच त्रास दिला नाही की तुम्हाला एक मुलगी आहे. आणि लहान दिराला सुद्धा दोन मुलगी आहे, पण लहानीला पण कधीच त्रास दिला नाही की नाही तुम्हाला मुलगा नाही, त्यांनी वागवत नाही, तरी त्यांनी आम्हाला सुखानं वागवत आहे. पण एवढंच आहे की आमच्या पोट भरण्यासाठी आम्हाला मोलमजुरी करावी लागते, आमच्याकडे शेती नाही आहे. तर प्लीज माझ्या कामासाठी म्हणजे जिथे मी कामाला आहे मला तिथे चांगलं काम मिळावं एवढीच माझी विनंती आहे. म्हणजे मी कधी 8 दिवसात 1-2 दिवस घरी आहे, पण मला असं चालणार नाही ना, कारण मी माझ्या मेहनतीवर पोट भरण्याचं म्हणते. आज माझे सासूला जे पेन्शन आहे, मी जर त्याच्यावरती अवलंबून राहिली तर म्हणजे आजकाल कसं राहतं, मुलगा आई वडिलांच्या याच्यावरती अवलंबून राहतोय. मला तसं नको आहे की मी माझ्या सासूच्या याच्यावरती डिपेंड राहू, मी माझ्या मेहनतीवरती डिपेंड राहण्याचं पाहते. तर प्लीज मला तुम्ही सहकार्य करावं, मी तुम्हाला विनंती करते.
तुम्ही आता नगरपालिकेत आता काही कॉन्ट्रॅक्टवर भरले जात आहेत लोक, प्रांत साहेबांनी यांना भेटून घ्या.
मी वरणगावचे राहणार आहे.
भुसावळ.
नाही, आता मी सध्या जिथे कामाला आहे तिथे पण चांगलं आहे, पण मग कसं की कंटिन्यू मध्ये नाही आहे मी सध्याला.
काय करू शकतो आम्ही बेस्ट आणखी पाहतो ना,
काय किती शिकले तुम्ही?
मी 12वी शिकलेली आहे, तर 11वी 12वी बाहेरून केलेली आहे. तर मला तेव्हा इंग्लिश पण 10वी मी प्राधिकरणी जाते, कारण की लग्नाच्या आधी पण मला आई वडिलांनी साथ नव्हती.
राहायला वरणगावलाच आहे का?
हो, वरणगावलाच नाही आहे.
ना माजी सैनिकांच्या याच्यासाठी
तुमची इच्छा असली तर इथे भुसावळ नगरपालिकेत आता काही कॉन्ट्रॅक्टवर पदं भरतात, तिथे तुम्हाला इच्छा असली तर ते देऊन टाका.
नाही, तुम्ही या सरांना भेटा मंगळवारी.
आणि रेशनिंग कार्ड त्यांनी सांगितलं तर मी एकदा ते माझं हे घेतलंय पुस्तक.
पुस्तक नाही मिळत आता, आता कागद मिळत असतो ई कार्डचा. हां, तो कागदच असतो, ते पुस्तक आता बंद झालेलं आहे. ठीक आहे, कागद जर नसलं तरी ठीक आहे, चालेल.
भाऊ, आज वीर माता रडली आणि तिने काम मागितलं.
वीर माताने ते सून आहे त्यांच्या.
सून आहे त्यांची.
हां, त्या ऑलरेडी त्या कामाला आहेत, त्या टेम्पररीच आहे आणि त्यांना जर वाटलं तर दुसरीकडे त्यांच्यासाठी अजून तजवीज केलेली आहे. त्यांची इच्छा ते इकडे करता की तिकडे करता.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा।
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.